नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. दहा जानेवारीच्या जो काही बुलेट रॅपिड फायर आहे त्या सिरीजमध्ये सर्वांचं स्वागत करतो. अत्यंत महत्त्वाचे जे काही वीस प्रश्न आपण ह्या सिरीजमध्ये बघत असतो. रोज सकाळी सहा वाजता हा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. नक्कीच तुमचं रिव्हिजन खूप छान पद्धतीने होत असेल. दोन हजार पंचवीस सव्वीसचे जे चालू घडामोडी महत्त्वाचे आहेत त्यांचं रिव्हिजन या सिरीजच्या माध्यमातून आपला होत आहे. ओके, चला आज बघत आपण दहा जानेवारीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न. तत्पूर्वी राजगुरूचं संपूर्ण जी केचं पुस्तक, Swapnpurti चं प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण जे जी केसाठीचं आहे, भाग एक भाग दोन Swapnpurti, जर कोणाला पाहिजे असतील हे दोन्ही पण पुस्तके सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेचाळीस सहासष्ट नव्याण्णव या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करा. अगोदर दोन्ही पुस्तकांचे डेमो बघा. डेमो आवडला तर नक्कीच तुम्ही पुस्तक खरेदी करू शकता. चारशे नव्याण्णव रुपयाला राजगुरू आहे आणि हे दोनशे तीस रुपयाला Swapnpurti पुस्तक घरपोच भेटून जाईल, अगदी संपूर्ण भारतामध्ये फ्री ऑफ होम डिलिव्हरीमध्ये. चला, मागच्या प्रश्नामध्ये सिरीजमध्ये आपण एक क्वेश्चन विचारलं होतं, सर्वांनी त्याचा करेक्ट आन्सर दिलेला आहे. बिहार राज्याची एकूण विधानसभा सदस्य संख्या ही किती आहे? बिहारमध्ये नुकतंच निवडणुका पार पडल्या असल्यामुळे हा क्वेश्चन महत्त्वाचा बनतो. ओके, तर बिहारमध्ये दोनशे त्रेचाळीस विधानसभा सदस्य संख्या आहे. जसं महाराष्ट्रामध्ये किती येतं दोनशे अठ्ठ्याऐंशी आहेत, तशा पद्धतीचं बिहारमध्ये दोनशे त्रेचाळीस सदस्य संख्या विधानसभेची त्यांच्या आहे. ओके, चला, आणि बिहार राज्यामध्ये विधान परिषद पण आहे ज्याच्यामध्ये सदस्य संख्या आहे पंच्याहत्तर पंच्याहत्तर. अत्यंत महत्त्वाचा आजचं पहिला क्वेश्चन जो तुमच्यासमोर आहे, डायरी ऑफ क्रिकेटर्स वाईफ या आत्मकथा पुस्तिकेची लेखिका कोण आहेत? डायरी ऑफ क्रिकेटर्स वाईफ हे पुस्तक लिहिले आहे चेतेश्वर पुजारा यांची पत्नी पूजा पुजारा. पूजा पुजारा लक्षात ठेवा. भारतातील पहिले संपूर्ण साक्षर राज्य कोणते बनलेलं आहे? हे संपूर्णतः साक्षर राज्य बनलं पहिलं, त्याचं नाव आहे मिझोराम. मिझोराम, ज्या मिझोरामची राजधानी ऐजवाल येतं. भारतीय गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी कोणत्या देशाने दहा वर्षांसाठी एक गोल्डन व्हिसा लॉन्च केला आहे? हे गोल्डन व्हिसा लॉन्च केलं व्हिएतनाम या देशाने, ज्या देशाचं नाव आहे व्हिएतनाम आणि ज्या देशाची राजधानी आहे हनोई. ओके, व्हिएतनामची राजधानी काय असेल? हनोई आहे, हनोई. सर्वात कमी एकशे त्रेपन्न टेस्ट मॅचमध्ये सर्वात जलद तेरा हजार धावा पूर्ण करणारे खेळाडू नुकतेच कोण बनले असतील? त्यांचं नाव आहे जो रूट. जो रूट लक्षात ठेवा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतातील कोणत्या प्रदेशाला अष्टलक्ष्मी असे नाव दिलेलं आहे? अष्टलक्ष्मी असे नाव दिलं तर ईशान्य भारताला, नॉर्थ ईस्ट जेवढं पण आहे आपलं ईशान्य भारत, त्याला अष्टलक्ष्मी, त्याच्यामध्ये आठ राज्य आहेत ना त्यांना, सेवन सिस्टर प्लस सिक्कीम.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते एकूण किती व्यक्तींना कीर्तिचक्र पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे? एकूण किती व्यक्तींना कीर्तिचक्र भेटलं असेल? तर सहा व्यक्तींना कीर्तिचक्र पुरस्कार देण्यात आलेला आहे. कोणत्या कंपनीने एक A I three D video दूरसंचार प्लॅटफॉर्म आहे ज्याचं नाव आहे बीम. ओके, बीम हे कोणत्या कंपनीने लॉन्च केलं आहे? हे लॉन्च केलं गुगलनं. ठीक आहे, गुगलचे बीम लक्षात ठेवा. असे प्रश्न आहेत ना जे I am P असतात आणि हे जास्त चर्चेमध्ये नसतात, त्यामुळं क्वेश्चन शंभर टक्के बनू शकतो. दरवर्षी जागतिक भूक दिन हा कधी साजरा केला जातो? हा दरवर्षी असतो अठ्ठावीस तारखेला, अठ्ठावीस मेला असतो. ओके, ग्लोबल किंवा वर्ल्ड हंगर डे. नुकत्याच मोनॅको ग्रँड प्रिक्समध्ये एफ टू स्प्रिंट रेस जिंकणारा पहिला भारतीय कोण ठरलेला आहे? ज्याचं नाव आहे कुश मैनी. कुश मैनी. भारतीय वंशाच्या अनिता आनंद यांची कोणत्या देशाच्या परराष्ट्र मंत्रीपदी नुकतेच निवड झाली आहे? तर अनिता आनंद हे बनले तर कॅनडाच्या परराष्ट्रमंत्री. कॅनडा ज्याची राजधानी आहे ओटावा. कोणत्या राज्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवीन मिसाईल परीक्षण केंद्राचे भूमिपूजन नुकतंच करण्यात आलेलं आहे? तर हा राज्य आहे आंध्र प्रदेश. ओके, आंध्र प्रदेश लक्षात ठेवा, I am P आहे. भारतीय तटरक्षक दल जो आहे, ह्या भारतीय तटरक्षक दलाने कोणत्या राज्यात ऑपरेशन ऑलिव्हिया जो सुरू केलेला आहे? ओके, ऑलिव्ह रिडले कासवांचं संरक्षण करण्यासाठी हे ओडिसा राज्यामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. आणि ऑलिव्ह रिडले जो कासव आहे तो वेळास रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये पण सापडतात. छागोस एक द्वीपसमूह आहे. छागोस द्वीपसमूह युकेने कोणत्या देशाला सोपविलं आहे? तर छागोस दिलं होतं मॉरिशसला युकेनं. मॉरिशस लक्षात ठेवा, त्याचं राजधानी होतं पोर्ट लुईस. दोन हजार पंचवीसच्या आशियाई बुद्धिबळ स्पर्धेत निहाल सरीन यांनी कोणते पदक नुकतेच पटकावलेलं आहे? तर हे रौप्य पदक किंवा त्यांनी सिल्वर मेडल पटकावलेलं आहे. आणि क्वेश्चन असं पण विचारतील की निहाल सरीन यांचा संबंध कोणत्या खेळाशी आहे? तर बुद्धिबळ. इंडियन आर्मीने आपले पहिले एफ एम रेडिओ स्टेशन कोणत्या ठिकाणी सुरू केलं आहे? तर हा राज्य आहे उत्तराखंड. उत्तराखंड उत्तराखंड. कोणता राज्य शंभर टक्के रेल्वे विद्युतीकरण करणारा चोवीसावा राज्य बनलेला आहे नुकतंच? तर हा राज्य गुजरात. गुजरात हा शंभर टक्के रेल्वे विद्युतीकरण कर-, करणारा चोवीसावा राज्य बनलेला आहे. दरवर्षी हिंदी पत्रकारिता दिन हा कधी असतो? हा असतो हिंदी पत्रकारिता दिवस तीस मेला, तीस मे. E zero F I R उपक्रमाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं असेल? हे तर केंद्रीय गृहमंत्री तथा सहकार मंत्री अमित शहा. अमित शहा. महाराष्ट्र राज्य अतिथी नियम दोन हजार चार नुसार कोणाला कायमस्वरूपी राज्य अतिथी म्हणून नुकतंच सरकारने घोषित केलं आहे? हे तर भारताचे सरन्यायाधीश.
ओके, सरन्यायाधीश सध्या त्रेपन्नावे सरन्यायाधीश आहेत, त्याचं नाव आहे न्यायमूर्ती सूर्यकांत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना कोणत्या देशाद्वारे सिटी क्यू ऑफ ऑनरने सन्मानित करण्यात आले नुकतंच? तर हा देश आहे पोर्तुगाल. पोर्तुगाल किंवा ज्याच्यामध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांना आपण पोर्तुगीज असं म्हणतो. हे होते अत्यंत महत्त्वाचे आजचे क्वेश्चन्स. I hope तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल, क्वेश्चन्स आवडले असतील. त्याचं विश्लेषण आपण दररोज रात्री नऊ वाजता करतच असतो. ओके, चलो दोन हजार पंचवीस आजचा तुमचा कमेंट बॉक्समध्ये देण्यासारखा जो क्वेश्चन आहे तो आहे दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये भारतात सर्वाधिक एफ डी आय कोणत्या देशातून आलेला आहे? ऑप्शन तुमच्यासमोर आहेत, कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी उत्तर द्यायला विसरायचं नाही. ओके, चला इथे थांबूयात आपण. जो आपलं राजगुरूचं पुस्तक आहे हा अशा पद्धतीचं पुस्तक, जर तुम्हाला घरपोच संपूर्ण भारतामध्ये फ्री होम डिलिव्हरी पाहिजे असेल तर तुम्ही ह्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. या अशा पद्धतीने वन लाईनरचं हे पुस्तक आहे. तिसरी आवृत्ती, नवीन आवृत्ती मार्केटमध्ये अवेलेबल आहे. दुकानात जाऊन पण तुम्ही घेऊ शकता. ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती पण अवेलेबल आहे. तुम्ही नक्कीच याचा फायदा घ्या. चला थांबूयात आपण. जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि जे आपले टेलिग्राम चॅनल, इंस्टाग्राम चॅनल आहे त्याला नक्कीच जॉईन करायला विसरायचं नाही. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. Thank you. Video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूयात रात्री नऊ वाजता आपल्या प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण घेऊन आणि उद्या सकाळी सात वाजता रॅपिड फायरमध्ये. Thank you. Jai Hind.